50 दिवस झाले झोपानं गडी, अजून उद्याचे दिवस नाही झोपायचा तो. 1000-500 1000-500 मरतो का काय तू? ज्याची लंका सोन्याची होती तो मिळाला आणि तू टपरीने येतो कुठं? तू असं येड्यावानी काय करतो? 80,000 रुपये पगार आहे तुला येड्या, 4 रविवार सुट्ट्या आहे, 2 शनिवार तर तू सासरवाडीला आहे. तू असं ऑफिसात काय गाडा मोडितो? तरी गरीबाचे 20 रुपये घे, 30 रुपये घे, नालायक आहे का काय तू? आणि रिटायर झाल्यावर येडा होतो, शोको असं येतो आरतीला, काय आला घालीला. दिवस फिरतात, घमेंड लय दिवस चालत, पैशाची बियशाची मस्ती जिरती जिरती जिरती. 9,000चा बोकड्या देवाला कापितो आणि देवाला काय वाहतो माहिती का? खूर खूर. आणि ही लोक खूर देवाला का वाहतात माहिती का महाराज? ते शिजत नाहीत. खूर खूर जर शिजले ना, मसोबा वासावच मिळाला, त्याला काहीच मिळायचं नाही. मग जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. जी माणसं मोठ्यानं हसतात ती निर्मळ असतात, पण जी गालात हसतात प्युअर मुख्या माझाची महाराज, कामच दाखवाला. हा, आणि जी माणसं जास्त बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी कमी बोलतात धोकाच. एकच वाक्य बोलणार पण भांडणच, लय हलकट. तर माणसं म्हणतात <laughs> बंगला आपला आहे, आपला बंगला आहे. हलकट आहे तू, तुझा बंगला स्मशानात आहे येड्या, तिकडे पत्रे ठोकलेत 8, निवांत जळ. स्मशानभूमीला सुद्धा भीती घातल्यात हा पळून जाऊ नये म्हणून. महिला मंडळ उत्तर द्या पटकन, हाय किंवा नाही? मुलगी तुमची आहे का? त्याची मीटिंग घ्यायची का? मुलीच्या लग्नाला फटाके 40,000चे, नवरदेव बाहेरा, ठॉय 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 ठॉय. त्या नवरदेवाला वाटलं शांताबाई आली, ते नाचायला लागलं. मग बाकीचे म्हणले फटाके. वाढदिवसाची जाहिरात दिली पेपरला, अर्ध पान, 1.5 लाख लावू, मोबाईलला कानाला लावून येडा उभा, येडा 5-50 मुंडकाली दरोडेखोर खाली, शुभेच्छुक याडपाट. लोकांनी वाचली आणि फेकून दिली, पप्यानं शी केली.
पप्प्याच्या आईनं त्याच कागदानं पप्प्या साफ केला. मग पप्प्याची शीक एवढ्याची 1.5 लाखाची. कोटी रुपये लग्नाचा खर्च पुरीच्या, कोटी कोटी कोटी. आणि जेवायला एवढे गुलाबजामुन, भंगार अवलाद. फटाके 40,000चे, डीजे 60,000चा, फेटे 71,000चे, लाइटिंग मोहरणाची आणि एवढे गुलाबजामुन. म्हाताऱ्यानं तोंडात फेकला, नागपुडीत गुतला म्हाताऱ्याच्या गुलाबजामुन. त्याच्या पाठीत बुक्का हाणला नाही तर मेलं होतं म्हाताऱ्या पंक्तीत. म्हणून अति श्रीमंताच्या घरी कधी जाऊ नये जेवायला, आणि त्या अवलादीला आपल्या घरी बोलू नये. ते नुसतं म्हणतोय मी एक खात नाही, तू खाऊच नको काय, ज्याला अन्नाची गरज आहे त्याला द्यायचा, नको त्या हलकटांना काय जीव घालायचं. एका मिनिटात एक उदाहरण सांगतो. भारताचा सम्राट होता धृतराष्ट्र, मरायच्या टायमाला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या, जिरली. मरेपर्यंत ध्यानात ठेवा, इंदुरीकरचं कीर्तन आहे हे. कालही खरं होतं, आजही खरं आणि उद्याही खरं आहे. दिवस बदलता त्याचं भान ठेवा. पूर्वी लोक पाजून मारामारी करीत नव्हते महाराज, ते आता आलं एवढ्यात <laughs> लाव त्याला गोळा आणि घे बरगाड्या मोडून. काय बोलायचंय महाराज, रामाच्या आणि रामाच्या पोरांची लोकांनी लावली होती भाऊ. मग ही लोक मेली नाहीत अजून, ही फक्त आडनाव बदलून जन्माला आली, नाही तर टोळी तीच. फक्त तांबड्या गायला काळं वासरू झालं, नाही तर खान. काहींना पैसा मोजता येईना, काहींना पाहायला मिळालं, काही दुसऱ्याचं पाहून मेले, काहींना इस्टेट मोकार पोरग नाही, काहींना इतकी पोरं झोपाया जागा नाही, काहींनी इतका प्रयत्न केला नाही झाले. 3 सख्या बहिणी केल्या तिन्ही फेल गेले, नाही जमलं. मग काही पोरींनी बापाच्या घरी इतक्या मजा आणल्या का जेवलेलं ताट धुवायचं नाही, असं लुटून द्यायचं. तिला असा नवरा मिळाला, दुसऱ्याची भांडे घासाय गेली. 2 मिनिटाचा राग आहे, हो द्या नवरा बायकोचं भांडण. थोडा टीव्हीचा आवाज मोठा करा, भुकू द्या तिला, थोडं भुकू द्या. ती पिसळली का बायको गप्प बसणार नाही का, यानं लगेच उचलून आपटली, मेली ना फरशी होती. 28 वर्ष जाऊन बसला. बसलेल्या कोणत्याही पोऱ्यानं मला सांगावं मी लव्ह मॅरेज करले आणि माझा संसार चांगला आहे असं म्हणावं त्यानं, लग्नाचे पैसे भरून दिला की रोख घे शंभड्या, रोख रोख. बाहेरचं ज्ञान यायला काय लागतं? जुगार खेळायचं कुठं ट्रेनिंग आहे का? का कोर्स आहे का 3 दिवसाचा? राणी पालथी घालावा, एका उताना करावा. काय दारू प्यायचं ट्रेनिंग आहे का कुठं? दारू पिताने डोळे झाकावे, तोंड वाकडे तिकडे करावे, थुकत बाहेर यावे, चांगले कपडे खराब करावे, याला बेवडा असे म्हणतात. पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला?
पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी तुझवीन संसारी. शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन, दोन चार कुत्रे त्याच्या माग, पिशीच नेली कुत्र्यानं, लिंबूच घेऊन आला लिंबू. आणि शंकर पार्वतीला म्हणतो कपून टकेन कपून. मग पार्वतीनं आरती बदलावली, घालीन लोटांगण. 47% मार्क दहावीला पडले आणि तू सायन्सला ऍडमिशन घ्यायला निघाला, म्हणजे तुला अक्कल आहे का काय? कपडे काढून हल्ला पाहिजे हलकट. इथं 77 वाले बोंबलं धिंडत आणि तू 47ची अगरबत्ती कुठून लावतो तर टॉन घ्या ना आलाय का? आर्टला ऍडमिशन घे, गणपती बुडवाय कामायची काय उपयोग? आणि त्याचा बाप म्हणला प्रयत्न करू, का आला करतो प्रयत्न, पहिलाच प्रयत्न फेल गेला. उगाच येडे पैदा करायचे आणि गावाला तकलीफ द्यायची गेलं नाही. आणि त्याची आई म्हणते असू दे 47, त्यांना तेही नव्हते, ते तर कधी 35च्या पुढे गेलेच नाही, जाणारच नाही ना बाई. येडे पैदा करायचे, येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास, काय उपयोग आहे? आता पहिले 3 प्रश्न तुम्हाला आहे महिला मंडळ. तुम्हाला 5 गुरुवार झाले यावर्षी आणि देवी प्रसन्न झाली, होणार नाही पण झाली. आता नीट ऐका बरं का महिला मंडळ सगळ्या. आणि देवी तुम्हाला म्हणायला लागली, बोल भक्तीनबाई बोल. देवी बोलत बरं का तुमच्याशी आता, आता मी नाही बोलत. आता देवी काय म्हणते ऐका, बोल भक्तीनबाई बोल, तू 5 गुरुवार अतिशय चांगले केले, एकाही गुरुवार तू नवऱ्याच्या पाया पडली नाही, सासऱ्याला कधी तांब्या भरून दिला नाही, आणि तब्येत बाकी तुझी वाढली, तू 52 रुपयाचा साबुदाणा 62 नेऊन घातला, आता मी तुला प्रसन्न आहे अशी देवी म्हणली. मग आपलं असंच आहे, 10 दिवसात 20 वेळा आरती करायची गणपतीची, आणि शेवटच्या दिवशी आपण प्यायची आणि त्याला बुडवायचं आणि त्याला वरून दम द्यायचा, पुढच्या वर्षी लवकर या. तो म्हणला बेवड्या मी येणार पण तू नाही राहणार. आलाय का तो मला शांताबाई लावली ना, मी तुझं डिजिटलच लावणार. भावपूर्ण श्रद्धांजली गेले मंडळातून हे. आणि जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती बुडवायला पेलते बेवडे ध्यानात ठेवा, तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार, आणि असले तरी असे असणार. आणि तुम्हाला सिद्धी दिली, देऊन टाकली सिद्धी, हात लावीन तिथं सोनं, चपातीला हात लावला सोनं, पप्प्याच्या आईलाच हात लावला सोनं. काही लोक देवालाच म्हणतात काय करू देवा, 5 वर्ष लग्नाला झाले अजून पोरग होईना. देव म्हणले बुटानं तोंड हाणू तुझं, तुला बायको मॅच द्यायची.
बसलेली माणसांनी कधी ध्यानात ठेवायचं, मैत्री करायची तर मोठ्याशी करायची आणि दुश्मनी करायची तर मोठ्याशीच करायची. भंगार भुंगार माणसाच्या नादी लागायचं नाही. 12वीच्या पोराची दुस्ती ग्रॅज्युएटच्या पोराशी पाहिजे, ते 9वीच्या पोराच्या गळ्यात हात घालून येडं कशा नाही. मैत्री करायची तर मोठ्याशी करायची आणि दुश्मनी करायची तर मोठ्याशी करायची. मोठ्याच्या नादी लागा, ते रावणाचं शिका, बायको पळावली पण देवाचीच, काय होईन ते होईन, मग फायदाच झाला होईन म्हणजे काय. ज्याच्या अंगात कपडे नाही त्याला म्हणतो फाडून टाकीन, अहो त्याने घातलेच नाही तर फाडतो काय तू, तसं येडेवानी काय करतो. 27 लाखाचा बंगला बांधला आणि भांडे घासणारे पैसे बुडीतो ना आलाय का, तुझ्यात घमेट असेल तर लाईट बीट बुडव ना, कसं अंगणात झोपतो माय. गरीबाला का त्रास देतात? आणि आपली लोक आतापर्यंत कोणाला त्रास देतात? गरीबाला. तो मागून खिचडी फाटेल याची आणि पुढच्या म्हणतो फाडून टाकेन. अरे मग ही कोण शिवीन, तू असं येड्यावानी काय करतो? आमचं काय, आमचा झालाय सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. आम्ही निघालोय पैसे कमवाय, तुम्ही लागले जमिनी काय सुधारायचं कोणी? तुम्हाला काय आता आमच्या पुढे बसले का खरंय खरंय पटलं आपल्याला खरंय, मी निघून गेलो का, धंदा आहे त्यांचा. काळ फार वाईट आलाय, रक्ताचे रक्ताचे राहिले नाही तर बाहेरचे कसे आपले राहतील.